हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या फराळामधला एक मुख्य पदार्थ जो चकली असा असतो तो बनवणार आहोत. तर चकली आपण गव्हाच्या पिठाने बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं 3 कप असं गव्हाचं पीठ घेत आहे आणि हे पीठ मी बघा एका कॉटनच्या पांढऱ्या रुमालामध्ये घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण ह्याप्रमाणे एकत्र करून एक गाठ बांधून अशी पोटली तयार करणार आहोत. बघा, तर बघा याप्रमाणे एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर आपण कुकर घ्यायचा आणि कुकरमध्ये पाणी घालायचं. त्यानंतर बघा याप्रमाणे एक रिंग आपण कुकरमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अशी एक होलवाली प्लेट, तुम्ही कोणतीही प्लेट ठेवू शकता आणि त्याच्यावरती आपण आपली जी पोटली आहे ती ठेवायची. आणि बघा त्यानंतर आपण कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि झाकण पॅक करायचं, पण शिट्टी काढून घ्यायची. आपल्याला हा कुकर 20 मिनिटासाठी गॅसची आच एकदम कमी करून ठेवायचा आहे. तर बघा 20 मिनिटं झालेले आहेत, आपलं पीठ व्यवस्थितशीर वाफलं गेलेलं आहे. आता आपण त्याला ह्याचप्रमाणे ते कठीण झालेलं आहे थोडं, त्यासाठी त्याला ह्याप्रमाणे कुटून नरम करून घ्यायचं. तर बघा आपलं पीठ वाफून गेलेलं आहे आणि वाफल्यानंतर ते एकदम हलकं झालेलं आहे. तर चकली बनवण्यासाठी ही स्टेप करणे खूप गरजेची आहे. हे करायचंच, तुम्ही असंच पीठ घेतलं तर आपली चकली कठीण होईल, त्यासाठी ह्याप्रमाणे तिला करायचं. आणि ह्याप्रमाणे काही काही आपले जे खडे दिसत आहे पिठाचे ते ठोकून त्याला बारीक करून घ्यायचे. त्यानंतर बघा याप्रमाणे आपण जी पीठ चाळायची चाळणी असते त्याच्यात ते पीठ टाकून घ्यायचं आणि खाली असं बारीक पीठ चाळून घ्यायचं. तर बघा याप्रमाणे मी पीठ चाळून घेतलेलं आहे आणि जे चाळणीमध्ये आहे त्याला आपण मिक्सरमध्ये थोडं एक वेळेस फिरून घ्यायचं आणि त्याचेसुद्धा पीठ तयार करून घ्यायचं. तर बघा इथं आपण चकलीसाठी एकदम परफेक्ट असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी चम्मच अशी हळद घालायची.
त्यानंतर बघा मी इथं ओवा थोडासा खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर मी याच्यात हिरवी मिरची, आलं आणि जिरं हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. मिरची हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, जास्ती किंवा कमी, पण चकली आपली तिखट लागते तेव्हाच चांगली लागते, त्यासाठी मी मिरचीचा वापर जास्ती केलेला आहे. त्यानंतर पांढरी तीळ, तीळशिवाय आपली चकली अपूर्ण आहे, तर तीळला स्किप करू नका. त्यानंतर त्यामध्ये हिंग घालायची, चवीप्रमाणे मीठ आणि चकलीला छान असा रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमचं जे नेहमीचं वापरता ते मिर्च पावडरसुद्धा घालू शकतात. आणि बघा त्यात थोडंसं तेल मोहन म्हणून घालायचं, पण तेल अगदी कमी घालायचं, जास्ती तेल मोहनला घालायचं नाही, नाहीतर आपली चकली मधून सॉफ्ट होते. आपल्याला कुरकुरीत चकली पाहिजे, सॉफ्ट चकली नको. त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तर आता आपण त्याला एक सॉफ्ट डोमध्ये बांधून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं ताक घेतलेलं आहे, हे फ्रेश ताक आहे, एकदम जास्ती आंबट नाही. त्याला थोडं थोडं घालायचं पिठामध्ये आणि आपण एकदम सॉफ्ट असं कणिक मळून घ्यायचं. एकदम कठीण पण मळायचं नाही आणि एकदम आपण पोळींसाठी मळतो तेवढं सॉफ्टसुद्धा मळायचं नाही. तर बघा याप्रमाणे माझं कणिक मळलं गेलेलं आहे. ते एकदम कठीण पण नाही आणि एकदम जास्त सॉफ्टसुद्धा नाही. त्याच्यासाठी मला आधी मी 1 कप ताक घेतलेलं होतं, त्यानंतर अजून दुसरं 0.75 कप असं ताक मला लागलेलं आहे. म्हणजे 1 आणि 1 कप आणि दुसरा 0.75 कप असं मला याला ताक लागलेलं आहे. तर त्याप्रमाणे माझं व्यवस्थितशीर असं कणिक मळलं गेलेलं आहे. तर बघा चकलीसाठी मी असा माझ्याजवळ जो साचा आहे तो वापरत आहे. त्यात याप्रमाणे चकलीसाठी झारी येते. आता आपण तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या ठस्याच्या मध्ये सुद्धा आपण थोडं तेल लावून घ्यायचं. नंतर बघा आपण आता या कणिकमधनं याप्रमाणे 3 गोळे वेगळे वेगळे करून घ्यायचे आणि याला असा लांबट आकारात आपल्या ठसामध्ये जाय तसा बनवून घ्यायचा आणि बघा यात तो टाकायचा आणि याला एकदम टाईट बंद करायचा. त्यानंतर बघा आपण याप्रमाणे चकली बनवून घेणार आहोत. आधी थोडीशी मोठी करायची आणि त्यानंतर आपण हा पहिला टोक असं फिरून द्यायचा आणि तुम्हाला हवे असेल तेवढ्या आकारात लहान मोठी तुम्ही चकली पाडू शकता. नंतर तिचा शेवटचा टोकसुद्धा याप्रमाणे टच करून द्यायचा. तर बघा आपली चकली बनवून तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे मी कढईत एका वेळेस तळले जातील तेवढ्या चकल्या बनवून घेत आहे.
तर बघा, याप्रमाणे मी चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना आधी तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी आधीच कमी गॅसवरती तेल तापवायला ठेवलेलं होतं. तर ते तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी आपण आधी लहानसा तुकडा टाकून बघायचा. बघा, आपला तुकडा त्याच्या त्याच्या तळून वरती आलेला आहे, म्हणजेच आपलं तेल चकल्यांसाठी परफेक्ट आहे. तर आता आपण त्यामध्ये हळूहळू चकल्या सोडायच्या. त्यांना तेलात टाकल्याबरोबर लगेलग आपण खालती वरती करायच्या नाही, त्या आपोआप वरती आल्या की नंतरच त्यांना आपण टर्न करणार आहोत. तर बघा, एका साईडला तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्यांना अलगद हाताने असा टर्न करायच्या. त्यांना तळताना थोडी काळजी घ्यायची. तर बघा, याप्रमाणे आपल्या सर्व चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर बघा, तयार आहेत आपल्या गव्हाच्या पिठाच्या चकल्या. या खूपच क्रिस्पी बनलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की एकदा ह्या चकल्या करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. एकदा बनवा आणि महिनाभर स्टोअर करा अशा ह्या चकल्या आहेत. धन्यवाद.